स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
आपल्या आरोग्याची पर्वा न करता शहरातील घाणीचं साम्राज्य स्वच्छ करून नागरिकांना निरोगी आणि सुंदर आरोग्य प्रदान करणाऱ्या नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा प्रथमच अनोख्या पद्धतीनं सत्कार करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर यांच्या पुढाकारानं हा सत्कार करण्यात आलाय. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता साध्या पद्धतीत संदीप म्हसकर यांनी कर्मचारी वर्गाला आर्थिक मदत करून त्यांना मिठाई देत सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार केलाय. दरम्यान म्हसकर यांच्या या कामगिरीचं भाजप रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी कौतुक केलंय, तर नेरळकरांनी देखील शुभेच्छा दिल्यात. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी ग्रामपंचायत म्हणून नेरळ ग्रामपंचायतीचं नाव आहे, परंतु याच मोठ्या ग्रामपंचायतीमधील कर्मचारी वर्ग आजही आपल्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेत. तर दुसरीकडे ह्याच कर्मचारी वर्गाची मायेनं विचारपूस करणाऱ्यांची आणि पाठीवर कौतुकाची थाप देणाऱ्यांची देखील कमी नाही. कोरोनासारख्या देशावर आलेल्या महामारीत देखील हे कर्मचारी नेरळकरांच्या सेवेत रुजू होते, नागरिकांना सुविधा पोहोचवत होते. दरम्यान आपल्यातील काही साथीदारांचा या महामारीत मृत्यू झाला. असं असताना देखील नेरळ शहरातील साफसफाई करून कर्मचारी वर्ग आपलं कर्तव्य बजावत होते. नेरळ स्वच्छ आणि सुंदर राहावं यासाठी कायम ते प्रयत्नशील राहिलेत. अशातच आपल्या अनोख्या कामानं ओळखले जाणारे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजप तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर यांनी या सफाई कर्मचारी वर्गाचा तसंच नेरळ ग्रामपंचायतीमधील कामगार वर्गाचं कौतुक म्हणून आणि त्यांच्या कामात त्यांना प्रोत्साहनपर बळ मिळावं म्हणून म्हसकर यांनी छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. कोणतीही बॅनरबाजी नाही की मोठा लेखाजोखा न करता या कर्मचारी वर्गाचा अनोख्या पद्धतीनं सत्कार नेरळ ग्रामपंचायत कार्यालय येथेच करण्यात आला. आर्थिक मदतीसह घरातील कुटुंबातील लहान मुलांना मिठाईचे गोडधोड देऊन सन्मानचिन्ह देऊन या कर्मचारी वर्गाचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम सोहळ्याला भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, दीपक बेहरे, रमेश मुंडे, ग्रामपंचायत उपसरपंच तथा भाजप जिल्हा चिटणीस मंगेश म्हसकर, तालुका अध्यक्ष राजेश भगत, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, नरेश मसणे, अनिल जैन, संभाजी गरुड, संतोष धुळे, बल्लाळ जोशी, नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारधी, सदस्य संतोष शिंगाडे, ग्रामसेवक अरुण कारले, नरेंद्र कराळे, पंढरी हजारे यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी भाजप नेते अविनाश कोळी यांनी योग्य व्यक्तीचा सत्कार केला म्हणून संदीप म्हसकर यांच्या कामाचं कौतुक केलं. तर नेरळ कर्मचारी यांचा देखील ते सन्मान करत असताना पाठीवर मायेची थाप देत होते. यावेळी भाजप पक्षातील कार्यकर्ते हे नेहमीच निष्काम भूमिकेतून जनतेची सेवा करत असल्याचं सांगत संदीप म्हसकर यांनी अनेक प्रश्नांना आजवर वाचा फोडली आहे. सर्वसामान्य आणि शालेय विद्यार्थ्यांना देखील मदतीचा हात म्हसकर यांनी दिल्याचं म्हटलं.
स्वच्छतेचं महत्व आणि स्वच्छतेचं महत्व आपल्याला करोना काळामध्ये पूर्ण जगाला स्वच्छता कशा पद्धतीने असायला हवी आणि कशा पद्धतीने आपण ठेवायला हवी हे आपल्याला करोनाने अनेक पटीने सांगितलेलं आहे. आणि करोनाच्या आधीही दीपकजींनी जसं सांगितलं की एकोणीसशे दोन हजार चौदा साली ज्या वेळा मोदीजी पंतप्रधान झाले, मोदीजी पंतप्रधान झाले आणि लगेच त्यांनी जुलै महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये पंतप्रधान झाले, लगेच जून जुलैमध्ये कुठला कार्यक्रम घेतला असेल ते स्वच्छता अभियान, एक कदम स्वच्छता की ओर असं त्याने सांगितलं. आणि तिथपासनं आपल्याला सगळेजणच म्हणजे मोठमोठे नेत्यांपासून, सेलिब्रिटीजपासून, सगळे कार्यकर्त्यांपासून, वेगवेगळ्या सगळ्याच शासकीय अधिकाऱ्यांपासून सगळ्यां आपल्याला झाडू घेऊन कुठल्या ना कुठला आपापला एरिया, आपापला विभाग साफ करताना आढळला. त्याच्यामुळे मी संदीप म्हसकर यांना पुन्हा एकदा त्यांना अभिनंदन करतो त्यांचं की त्यांनी हा असा कार्यक्रम ठेवला आणि अशा कुठलाही कार्यक्रम जर असेल तर या सगळ्या कार्यक्रमांना आम्ही नेहमीच त्यांच्या पाठीमागे असणार आहोत. त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा सत्कार होते त्याबद्दल तुमचंही सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकूणच भाजप कर्जत तालुका सरचिटणीस संदीप म्हसकर यांनी नेरळ कर्मचारी वर्गाचा केलेला सत्कार यामुळे नेरळ शहरातून त्यांचं कौतुक होतंय. तर त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं की समाजात आपण राहत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो, त्यामुळे मी असे काही छोटे कामं कुठेही शोबाजी न करता करत असल्याचं सांगितलं. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.